नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे आक्रमक. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर घडलेल्या दुर्घटनेचा या घटनेचा मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला. पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तहसीलदारांना निवेदन दिले. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, युवक अध्यक्ष राजू शेख, हर्षल सावंत, विपुल झेंडे, सुयश गुरव, नरेंद्र दबडे, विठ्ठल पोळ, दयानंद नागराळे, बसवराज देवरमणी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आज जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जी दुर्घटना घडली, त्या दुर्घटनेचा निषेध निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एकत्रित गोळा झालेलो आहे. या संदर्भात राजकोट किल्ल्यावर जो सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुर्घटना घडली, या दुर्घटनेची सखोल चौकशी करावी व जी नि निष्काळजीपणा केलेल्या जे निष्काळजीपणा व ज्या त्रुटी ठेवलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये पुतळा उभारणी करताना त्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आज आम्ही मिरजेच्या तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी यांना निवेदन देऊन चौकशी मागणी केलेली आहे. तरी यामध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने करण्यात आली आहे. हे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहे.